नमस्कार मित्रांनो, <clears throat> @Baliraja77 या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच काळानंतर आता आपण व्हिडिओ घेण्यासाठी निघालो आहोत कपाशी या क्षेत्रामध्ये. 2 महिन्याचे आता हे कपाशीचे पीक झाले आहे. <clears throat> चला तर मित्रांनो, आता आपण जात आहोत कपाशीच्या क्षेत्रामध्ये. 4 जूनची या कपाशीची लागवड आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता या कपाशीची वाढ कशी आहे. अतिशय सुंदररित्या कपाशीची वाढ झालेली दिसत आहे. या कपाशीला आतापर्यंत 2 पाणी, 2 डोस आणि एक खुरपणी आणि एक 3 व्हीलर ट्रॅक्टरने मशागत केलेली आहे मित्रांनो. कशा पद्धतीने मशागत झालेली आहे तुम्ही पाहू शकता. एकदम सुंदर अशी मशागत झालेली आहे. जे काही थोडेफार जे गवत उगले होते ते सर्व काही गेलेले आहे आणि अशी अतिशय सुंदर अशी आता पहा एकदम मस्त असं मोकळी माती यामध्ये तयार झालेली आहे. वरून वाटतंय कोरडे, परंतु खाली मात्र मित्रांनो ओली आहे, कारण ही काळी जमीन आहे. खाली पहा पूर्ण चिखल निघत आहे. त्याच्यामुळं पाणी देण्याची कोणत्याही शेतकऱ्याने घाई करू नये. काळ्या रानात जर कपाशी असेल तर आपल्याला वरून वाटतं की वो खूप आता खूप दिवस झालेत, महिना झाला आहे कपाशीला पाणी नाही दिलेलं आणि पाणी द्यावं लागतं काय. काही ठिकाणी पाणी देत असतात लोक, शेतकरी, परंतु जे लोक पाणी देत असतात त्यांचा कदाचित जमीन ही पोयटाड असू शकते, मुरमाड असू शकते आणि त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा हा फास्ट होत असतो, त्याच्यामुळं ते लोक देतात पाणी. परंतु ज्यांची काळी माती आहे त्या शेतकऱ्यांनी मात्र पाणी देण्याचे टाळावे, कारण मी याआधी पाहिले कपाशीला पाणी हे मोजके लागते. कपाशी या पिकाला पाण्याची जास्त काही आवश्यकता नसते. काही काहींची कपाशी तर पावसाच्या ओलीवर लावून दिलेली आहे आणि त्याला आतापर्यंत एक पण पाणी नाही, त्यासुद्धा कपाशांची वाढ अतिशय सुंदर झालेली दिसत आहे. त्यामुळं कपाशीला जास्त पाण्याची गरज नसते मित्रांनो. अतिशय सुखकर पीक आहे, फक्त गवताचे नियोजन हे व्यवस्थित करावे लागते, हेच महत्त्वाचं आहे. पहा मित्रांनो, पिकावर कुठल्याही प्रकारचा मावा वगैरे काही दिसत नाहीये आणि अतिशय स्वस्त औषधं मारलेले आहे. असं काही नाही की खूप महाग औषधं मारले गेले असतील. 2च फवारे केलेले आहेत मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास @Baliraja77 या आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासाठी पुन्हा येऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.